नमस्कार मित्रांनो, आज असा मंगळवार
रोज सर्वदेवश्च पांचजन्याय. आज घरामध्ये वास्तूमध्ये एकादशी.
नमस्कार मित्रांनो, आज असा मंगळवार, मग आज आमच्या घराकडे ब्राह्मण भोजन करूचा ठरवलं. मग आज सकाळी उठून मग आम्ही आता जातो एकादशी करू. आमचा ग्रामदैवता ब्राह्मण देव, थंयसर आता एकादशी करतलो, मग थंय ना आम्ही घराकडे येतलो. तर चला. हे पुढे आता आमचे भटजी आणि आमचे मोठे बाप्पा चलतात सगळं सामान विमान घेऊन. मंदिराकडे गेलो का आता मग तयारी करूक चालू करतलो पूजेची. देवळाकडे गेलो तसेच माका आता पाणी आणूक पाठवल्याने या. तर ती देवाची बावडी या आणि पूजेक जा देवाक लागतं पाणी, तर मी ह्याच्यातनंच नेतो. असे पण आहेत छोटे छोटे ह्याच्यात. <clears throat> चलो. चला आता आता पूजा चालू होता भुतूत. दाखवते पूजा कशी करतात ती, म्हणजे काय काय क्रिया असतात ते. चालू केल्याने आताच. तर चला दाखवते.
प्रद्युम्नाय नमः, अनिरुद्धाय नमः, पुरुषोत्तमाय नमः, अधोक्षजाय नमः, अच्युताय नमः, जनार्दनाय नमः, श्रीकृष्णाय परमात्मने नमः, गोपालरामाय नमः. स्थलादि पुरुषदेव ब्राह्मणदेवताभ्यो नमः. ध्यायामि, नमस्करोमि. अक्षता घ्या. एकादशी अशी किंवा राजी पण समर्पयामि. गंधला रोजवर्धनार्थे साक्षत चंदनं समर्पयामि. हळदी रिद्धी सिद्धी बुद्धी शक्ती सहितानां हरिद्रा कुंकुमं सौभाग्यद्रव्यं समर्पयामि. आता उचलायला जाऊ नको, खाली ठेव. त्याच्यातूनच आपला हात पुढे निवडला. सकल पूजा गंधपुष्पं समर्पयामि. नैवेद्याला पाणी सोडायचं, इथे गुळ ठेवलेलं आहे. हातावर ठिकाणी पाणी फिरवलं. गोपहार नैवेद्यम प्राणायाम अपानाय व्यानाय समानाय मंत्रय ब्रह्मणे मध्यपंचोक्ष मुखप्रक्षालन समर्पयामि. एक पळी पाणी ह्या पिढ्यावर.
मुखवासनार्थे पूगीफलताम्बूलं दक्षिणां च समर्पयामि. मंगलमूर्ती मोरया. शंखावर दोनशे पत्र ठेव. शंखादौ चंद्रदेवता ललित सर्वदेवश्च पाञ्चजन्याय विद्महे पावमानाय धीमहि तन्नो शंख प्रचोदयात्. आता ह्या बाजूच्या देवाला आणि त्या बाजूच्या देवाला दोघांना एक पळी पाणी घाल. पूर्वसदेवता प्रीत्यर्थे शुद्धोदक स्नानं समर्पयामि. पोरग्यांचं फुल ठेव. नमो देवी देवताभ्यो नमः. चंद्राप्रभां पयस्नानं च समर्पयामि. घेतला बस. आता वस्त्र घाला. परत पाणी ओतून नानापरिमळद्रव्याणि च समर्पयामि. फुलं प्राप्तपुष्पं च समर्पयामि. होय, बेल फूल, पांढरं फूल असेल तर ते घाल. पुष्पं च समर्पयामि. तुळशीपत्र आणि बेल घाल. वर ठेव बेलाचं पान. वर ठेव. शिवदलपत्रं पुष्पं सुप्रतिष्ठितमस्तु. अगरबत्ती.
पूजनं तस्मात् कारुण्यभावेन शरणं रक्ष रक्ष परमेश्वरं भक्तान् समर्पितं देव नमस्तुभ्यं. प्रदक्षिणानि पदे पदे प्रभाचनं यथाभागं दैवतमस्तु इदं द्राक्षतादिपुष्पम् अस्तु सुवर्चितं सुवर्चितमस्तु. प्रदक्षिणाभावे नमस्करोमि. स्वभावे सुप्रतिष्ठितमस्तु. असं हात लावून धर्मासोबत प्रार्थनापूर्वकं धनं देहि पुत्रं देहि यश देहि लाभ देहि कीर्ती देहि सत्य देहि शांती देहि समृद्धी देहि पाहि विघ्नेश ब्राह्मण देवता मंगलमूर्ती मोरया. जेवण खूप हा.
काय?
जेवण खूप करूचा.
माहिती नाही.
किती क्षण आपण त्याच्यात बोलवला?
30, 25, 30.
25. अंदाज.
25, 30.
हा, म्हणजे जेवण खूप आहे.
मग आता देवळातली पूजा झाली, आम्ही आता जातो घरात. सर पण ते भटजींची गाडी होती, मग गाडीतच बसून आम्ही मस्तपैकी घरात निघालो. तर आम्ही घराकडे पोचलो आणि घराकडे पोचलो तर जेवणाची तयारी जोरदार चालू होती. तर सगळेजण जेवच्या ह्याच्यात जेवण बनवच्या ह्याच्यात तयारीत लागलेले आणि हडे आमची पूजेची पण तयारी चालू होती आणि पूजेची आता मांडणी झालेली आहे. त्याच्यानंतर आता पूजा चालू करतलो, सगळं ठेवून भटजी ठेवतले आणि आता चालू होतला. आता सगळं रेडी आहे आता आमचा. मग तोपर्यंत जेवण पण चालू आहे आणि आता पूजा पण चालू झालेली आहे. हे घरात गणेश पूजा करतात ती पण चालू झाली आता. तोपर्यंत भटजी इकडे त्यांना सांगतात जेवणात किती पाणी वगैरे डालूचं आपण सांगतात.
फाल्गुन मासे शुक्लपक्षे अष्टम्यां तिथौ सत्यवासर मंगलकरवासरे वासरस्तु मंगलपरिवर्तिते एवं शुभ पुण्यतिथौ मम मना आत्मनः सिद्धिसन्ति पुराणार्थ फलप्राप्ति सिद्ध्यर्थे यथाशक्ति महालक्ष्मी पूजन तथा च गोपालकृष्ण देवता कृपा प्रसाद सिद्ध्यर्थे पूजनं करणं अभिषेकं सर्वं करिष्ये. हातात पाणी घालायचं.
या माझी तयारी करून ठेव. काकी, पाडव्याची माझी तयारी करून तुम्ही ठेवायची.
आता भटजीनी ज्या पूजेबरोबरच जेवणाची तयारी पण केल्याने चालू जेवण बनवूक चालू केलेलं असा, म्हणजे तांकां जी गोष्टी लागतात ते आम्ही आणून देतो आणि ते जेवण चालू आहे त्यांचं. आणि बरोबर कडे पूजा पण चालू आहे.
कीर्ती देई, सौख्य देई, शांती देई, समृद्धी. पुरुषदेवताभ्यो नमः. शुद्धोदक स्नानं च समर्पयामि. खिरीत घालायला.
तर आता आपलं जेवण झालेलं हा आणि आता देवाक नैवेद्य वाढतात, भटजीच दाखवतात तो नैवेद्य वाढतात तो.
ग्लास आणत नाही वाटली ना.
ते नाही बोला नाही बोल. ती ग्लासात दे. हां, चायच्या ग्लासात दे, चायच्या ग्लासात दे. आणि आता जेवणात बनलेला की भात, डाळ, बटाट्याची भाजी आणि एक गोड पदार्थ सोजी. आता देवाक पाणी सोडल्याने का मग आम्ही पण ते पहिले जेवतीत, मग त्याच्यानंतर आम्ही पण बसतलो जेव. जे गावातले थोडे जण इले जेव ते पण एकसाथ.
चला या गारणं करूया गारणं. प्रकाश, ते पप्पा खाई गेलो बा.
झालं तरी.
एकालाच ना हो.
आता नैवेद्य वगैरे दाखवून झालेलो हा. आता गारणा घातल्याने की देवाक पाणी सोडल्याने की मग जेवक चालू करतले.
भवे जन्मे जन्मे सर्वं त्रैलोक्यं तस्मात् फलप्रदानेन सफला आश्च मनोरथा चेतमनुजा वास्तुपुरुषा कुलस्वामिनी कुलदेवता स्थलादी अधिपुरुष देव ब्राह्मण ग्रामदैवत देव वेतोबा वराठी पंचायतन समस्त देवता नगरजात तुम्ही राजी व्हा, कृपादृष्टी करा. कीर्तिमान चव्हाण कुटुंबीय अनन्य भावे शरण्यम तुम्हा देवतांच्या चरणाजवळ आज घरामध्ये वास्तूमध्ये एकादशी ब्राह्मण भोजनादी महानैवेद्य समर्पण केलं, त्यावर तुम्ही संतुष्ट व्हा, कृपादृष्टी करा. कौटुंबिक असणारे क्लेश, त्रास, भोग, पीडापाचा परिहार करा, सर्वतोपरी रक्षण करा. घरामध्ये आजारपणाचे क्लेश तसंच आपापसात असणारे मतभेद ह्या सगळ्या गोष्टी दूर करून सर्वतोपरी रक्षण करा. मुलाबाळांना विद्याभ्यासामध्ये यशप्राप्ती, फलप्राप्ती, कॉल येईल त्या ठिकाणी जाण्या येणं, इंटरव्ह्यू जे काय ह्या मुलांच्या आहेत त्या सगळ्या गोष्टी वेळेवर व्हायला हव्यात, त्या गोष्टी पूरक व्हायला हव्यात. इच्छित मनोकामना परिपूर्ण करा, कृपादृष्टी करा. तसंच बाळाच्या मुलीचा विवाह कार्य घडायला हवा, कार्याला ती मुलगी होय म्हणायला हवी, त्याची तुम्ही कृपादृष्टी करा, सर्वतोपरी रक्षण करा, सर्वांना सुखी राखा आणि उत्तरोत्तर तुमची सेवा करण्यासाठी परत.
येऊन दे त्यांचा फोटो चांगला.
व्हिडिओ काढताय.
अरे काढ बाबा, काढतोस तो.
काढलाय, चालू आहे.
काढलं.
हा. कोणाकडे?
दिल्लय.
आता भटजींचं जेवण झालं आणि आमचं पण जेवण झालेलं, पण कमी पण जेवक बसलेले मनात तो व्हिडिओ काढूक नाही आम्ही. तर माझी व्हिडिओ आवडली तर लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब. धन्यवाद. नमस्कार.